नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषद व पोस्को कंपनी कान्हे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अठ्ठावीस मे रोजी माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरो अंतर्गत स्टेशन तळे परिसरात देशी प्रजातीच्या पाचशे फळवृक्षांची लागवड करण्यात आली. सदर वृक्ष लागवडीसाठी पोस्को कंपनीच्या वतीने कंपनीचे प्रशासकीय व्यवस्थापक व त्यांचे सहकारी उपस्थित होते, ज्यांनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी व तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा समन्वय घडवून आणला, ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम घडवून आणला असे श्री विद्याभूषणजी सदर उपक्रमासाठी सहकुटुंब उपस्थित होते. नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम प्रसंगी नगर परिषदेच्या वतीने विजय शहाणे कर विभाग, सिद्धेश्वर महाजन भांडार विभाग प्रमुख, प्रमोद फुले स्वच्छता निरीक्षक, तुकाराम मोरमारे, गीतांजली होनमने आदी नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन उद्यान विभागामार्फत विशाल मिंड उद्यान विभाग व त्यांचे सहकारी रणजीत सूर्यवंशी व त्यांची टीम याद्वारे करण्यात आले. सदर कार्यक्रम समारोप प्रसंगी गीतांजली होनमने यांनी सर्व उपस्थितांना वसुंधरा संवर्धनाबाबत शपथ दिली. या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करत असताना वृक्ष लागवड व संगोपन काळाची गरज असल्याचे सांगितले व वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या पंक्तीस अनुसरून वृक्षांचा सुद्धा आपण आपल्या पाहुण्यांप्रमाणे आदर करावा असा संदेश आपल्या मनोगतातून दिला. नगर परिषदेचे आभार व्यक्त करत त्यांनी समारोप केला.
काल मॅडम माझी वसुंधरा अभियानांतर्गत पोस्को कंपनी आणि नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने पाचशे म्हणजे देशी फळझाडं आणि देशी वृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पोस्को कंपनीचे कर्मचारी, नगर परिषदेचा स्टाफ, काही एन जी ओचे स्टाफ सहभागी झाले होते, जेणेकरून वृक्षांची संख्या वाढेल, पर्यावरणाचा समतोल राहील या दृष्टीने आमचा पहिल्यापासून प्रयत्न राहिलेला आहे. आम्ही असं उपक्रम राबवित आहोत आणि परत जूनमध्ये पावसाळा सुरू झाल्यावर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.